नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण गावच्या पद्धतीने भरीत बनवायला शिकणार आहोत. तुम्ही म्हणणार भरीत काय, हे तर सर्वांनाच जमतं, पण हे कोणताही मसाला न वापरता आपण भरीत तयार करणार आहोत. त्यासाठी 2 वांगे, 2 टोमॅटो स्वच्छ धुवून घ्यायची, त्यांना मध्ये 2 चिरा पाडून घ्यायच्या आणि थोडं तेल लावून भाजायला ठेवायचे. अगदी सोप्या पद्धतीने हे भरीत बनतं, तुम्ही एकदा नक्की बघा करून. अशा प्रकारे वांगी छान भाजून घ्यायची. तोपर्यंत आपण आपला दुसरा मसाला तयार करूया. त्यासाठी 2 मध्यम आकाराचे कांदे घ्यायचे आणि बारीक कट करून घ्यायचे. मी गावच्या पद्धतीने बनवत आहे त्यामुळे वेळेवरच कट करत आहे. अगदी सोप्या पद्धतीने हे भरीत बनतं. नंतर खलबत्त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर, आल्याचा तुकडा आणि थोडीशी लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या, त्यामध्ये थोडंसं धनाभुकटी टाकायची आणि यांची छान पेस्ट करून घ्यायची. हे तुम्ही मिक्सरमध्ये बारीक केलं तरी चालेल. आणि नंतर आपल्या आवडीनुसार मिरची आणि शेंगदाणे घेऊन ते मिक्सरला फिरवून घ्यायचं. मी इथे कच्चे शेंगदाणे आणि कच्चीच मिरची वापरलेली आहे, कारण आपण ते नंतर परतून घेणार आहे. वांगे छान थंड झाल्याच्या नंतर त्यांचे साल काढून घ्यायचे. मला फार हौस होती काहीतरी रेसिपी बनवायची, पण आज मी वांग्यापासून सुरुवात करणार आहे, भरीतपासून. टोमॅटो आणि वांगे छान सोलून घ्यायचे. ते छान भाजल्यामुळे त्यांची साल सहज निघते. तुम्ही ह्या पद्धतीने एकदा नक्की ट्राय करा. कढईमध्ये 2 पळ्या तेल टाकून घ्यायचं आणि थोडं जिरे आणि मोहरीची फोडणी द्यायची. तेलामध्ये कांदा छान परतून घ्यायचा. नंतर आपण जे शेंगदाणे आणि मिरचीचं जे मिश्रण केलेलं होतं मिक्सरमध्ये वाटलेलं, ते याच्यामध्ये परतून घ्यायचं, म्हणजे त्याचा कच्चापणा निघून जातो आणि ते छान भाजलं जातं.
याच्यामध्येच थोडीशी हळद टाकून घ्यायची. नंतर आपण जो कोथिंबीर, आलं, लसूण आणि धणाभुकटीची जे पेस्ट केलेली होती तीसुद्धा याच्यामध्ये छान परतून घ्यायची. आपण अगोदरच कोणताही मसाला न वापरता अगदी साध्या पद्धतीने भरीत बनवत आहोत. हळद टाकून घ्यायची म्हणजे तिचा कच्चापणा निघून जातो, ती छान परतून घ्यायची. याच्यामध्येच आपण थोडं मीठ ॲड करणार आहे चवीनुसार. ते सुद्धा छान परतून घ्यायचं. आणि आपण जे मिश्रण तयार केलेलं होतं वांग्याचं आणि टॅमॅटोचं ते याच्यामध्ये टाकून घ्यायचं. ते अगदी छान पद्धतीने असं परतून घ्यायचं मिक्स करून. त्यामध्ये थोडी कोथिंबीर घालून घ्यायची. प्लीज मैत्रिणींनो, तुम्ही ह्या पद्धतीने एकदा भरीत नक्की ट्राय करून बघा आणि रेसिपी आवडल्यास नक्की ट्राय करा. या जेवायला.